तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यावरील थाटलेले अनधिकृत अतिक्रमण स्थानिक प्रशासनाच्या चोख कामगिरीमुळे भुईसपाट केल्यामुळे शहरातील मुख्य बाजारपेठेतील रस्त्यानं मोकळा श्वास घेतलाय. गेली 14 वर्षांपासून कोपरगाव शहरातील प्रमुख रस्त्यांवर अनेकांनी अतिक्रमण करून आपली दुकानं थाटली होती. यामुळे रहदारीला कायम अडथळा व्हायचा. कोपरगावची बाजारपेठ टपऱ्या, छपऱ्या आणि हातगाड्यांनी झाकली होती. राजकीय वरदहस्त आणि स्थानिक भाईगिरीनं शहराचं विद्रुपीकरण झालं होतं. नव्यानं बांधलेल्या बसस्थानकाजवळ जरी गेलं तरी नीट दिसत नव्हतं. शहरातील महापुरुषांचे पुतळे अतिक्रमणधारकांनी झाकले होते. अशातच मोकाट जनावरांची भर पडल्यामुळे रस्ते असून नसल्याची स्थिती होती. अखेर कोपरगाव नगर परिषदेच्या नगररचना विभागाचे सहाय्यक नगररचनाकार अश्विनी पिंगळ यांनी अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्याचं सूत्र हाती घेतलं. अवघ्या काही दिवसामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्याची योजना केली. मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तहसीलदार महेश सावंत, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या साथीनं शुक्रवारी अतिक्रमण हटाव मोहीम सकाळी 7 वाजता बसस्थानकापासून सुरू झाली. भल्या पहाटे कोपरगाव नगर परिषदेच्या स्वच्छता विभागाचे निरीक्षक सुनील आरन यांनी आपल्या 115 कर्मचाऱ्यांना सज्ज केलं. सोबत पालिकेचे अधिकारी अश्विनी पिंगळ, ज्ञानेश्वर चाकणे यांच्यासह पालिकेच्या इतर असे 152 कर्मचारी रस्त्यावर उतरले. सोबत 4 डंपर, 4 JCB, 5 tractor आणि अतिक्रमण काढण्यासाठी लागणारे साहित्य घेऊन उभे अतिक्रमण आडवे करू लागले. अतिक्रमण काढण्यासाठी खुद्द प्रांताधिकारी माणिक आहेर, तहसीलदार महेश सावंत, निवासी नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे यांनी महसूलच्या 35 कर्मचाऱ्यांना रस्त्यावर उतरवलं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. 60 पुरुष पोलीस, 10 महिला पोलिसांसह विशेष राखीव पोलीस दलाची एक तुकडी सज्ज ठेवली. पोलिसांचा फौजफाटा पाहून अतिक्रमण काढण्यास विरोध करण्याचं धाडस कुणीच केलं नाही. तर कोणताही अनुचित प्रकार न घडता सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी उशिरापर्यंत शहरातील मुख्य रस्ता, येवला नाका परिसर, धारणगाव रोड आदी भागातील सर्व अतिक्रमणं काढली गेली. अतिक्रमण निर्मूलन पथक येताच अनेकांची पळापळ झाली. काहींनी स्टाईल मारण्याचा प्रयत्न केला, मात्र जेसीबीच्या पुढे कुणाचंच काही चाललं नाही. अगदी रस्त्यातील मंदिर असो किंवा बड्या व्यक्तींचे अतिक्रमण, सर्व काही भुईसपाट करण्यात पालिका प्रशासन यशस्वी झालं. दिवसभर चाललेल्या मोहिमेत अनेकांच्या हृदयाचे ठोके चुकले.
सध्या तरी फक्त रस्त्यावरील अतिक्रमणं काढली गेली आहेत. ही मोहीम 3 टप्प्यात असून सध्या 2 दिवसात पहिला टप्पा पूर्ण करणार असून पुढील अतिक्रमणं टप्प्याटप्प्यात काढली जाणार आहेत, असं मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी सांगितलंय. दरम्यान प्रांताधिकारी माणिक आहेर यांनी पालिका प्रशासनाला काही सूचना करत काढलेल्या अतिक्रमणाच्या जागेवर त्वरित नवीन योजना आखून पुन्हा अतिक्रमणं होणार नाही याची दक्षता घेण्याचा सल्ला दिलाय. शंकर दुपारगुडेसह Mahesh Bhor, C news Marathi, Kopargaon.
Doctor Ekta Jagdish Wable यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.